नमस्कार मंडळी, sixth sense power चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की घोरपड दिसण्याचे शुभ अशुभ संकेत. शकून अपशकून शास्त्राचा विचार केला तर अनेक पशुपक्षी प्राणी वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असतात. नैसर्गिकरित्या काही खास गोष्टी त्यांच्यामध्ये असतात आणि याच खास वैशिष्ट्यामुळे त्यांच्या संकेतामुळे इतरांनासुद्धा उपयोग होत असतो. तर मंडळी, घोरपड हा प्राणी अतिशय चपळ म्हणण्यापेक्षा प्रचंड शक्तिशाली असतो. आपण पूर्वी लढायांमध्ये घोरपडीचा वापर डोंगर किंवा किल्ले चढून जाण्यासाठी कसा होतो? तुम्हाला कधी घोरपड दिसली तर तिला मागच्या बाजूने ओढून बघा किंवा छोटीशी घोरपड बिळाच्या आतमध्ये जात असेल आणि तुम्ही तिची शेपटी धरून किती ताकद लावली तरी ते हलणार नाही. घोरपड ही जंगली प्राणी आहे आणि विविध प्रकारच्या आजारांसाठी तिची मोठ्या प्रमाणावर शिकार केल्याने काही प्रजाती आता दुर्मिळ होत चालल्या आहे. घोरपड तुम्हाला रस्त्याने जाताना डावीकडून उजवीकडे गेली तर अतिशय शुभ मानतात. तुम्ही ज्या कामासाठी जात असाल ते काम पूर्ण होईल असे संकेत असतात. घोरपड आडवी जाणे शुभ मानले जाते. घोरपडीला मांजर, कुत्रा, मुंगूस यांच्यासारखी सुंगण्याची, जसं आपण म्हणतो, जी शक्ती असते, म्हणजे वासावरून ते आपल्या भक्ष्याचा अंदाज घेतात. घोरपड जर आपल्या पिल्लांसह जाताना दिसली तर हा फारच शुभ असा संकेत मानला जातो. कौटुंबिक जे जीवन असतं त्यामध्ये सुख समृद्धी राहील असे संकेत असतात. घोरपड अचानकपणे घरात येणे हा सुद्धा शुभ संकेत मानला पाहिजे, कारण घोरपड घरात येणे म्हणजे तुम्हाला येणाऱ्या अडचणी, संकट याची जाणीव करून देण्याचे संकेत आहेत. घोरपड घरातून बाहेर जाताना बघितल्यास किंवा घराच्या भिंतीवर घोरपड चढताना पाहिली किंवा झाडावर चढण्याचा प्रयत्न करताना दिसली तर हे आर्थिक संपन्नतेचे संकेत मानले जातात. घोरपड घराच्या बाहेर अंगणात वारंवार दिसत असेल तर तुमच्या अडचणी लवकरच दूर होतील असे संकेत असतात. घोरपड घरातून बाहेर पडताना दिसणे म्हणजे काहीतरी शुभ घटना घडण्याचे संकेत असतात. घोरपड बिळात जाताना दिसणे किंवा बीळ उकरताना पाहिली तर हे सुद्धा शुभ संकेत असतात. तुमचे शत्रू, विरोधक यांची ताकद कमी होईल. घोरपड बिळातून बाहेर पडताना दिसली म्हणजे तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील असे संकेत असतात. परंतु घोरपड घराजवळ बीळ करून राहणे, पिल्लांना जन्म देणे किंवा मेलेली घोरपड दिसणे हे मात्र अशुभ संकेत मानले जातात. आजारी माणसाला घोरपड दिसली किंवा घोरपडीच्या पिल्लांचे दर्शन झाले तर आजार लवकर बरा होण्याचे संकेत आहेत. स्वप्नात घोरपड दिसणे हे सुद्धा शुभ संकेत मानले जातात. तुमच्या जीवनात लवकरच परिवर्तन होईल असे संकेत आहेत. घोरपड भक्ष्याच्या मागे धावताना किंवा भक्ष्य खाताना किंवा स्वप्नात दिसल्यास तुमचे दुश्मन, विरोधक जे कमी होतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये घोरपड मारणे, मारून तिचे मटण खाण्याचे दृश्य दिसणे शत्रूवर विजय मिळवण्याचे संकेत आहेत. घोरपड पकडताना दिसणे किंवा मेलेली घोरपड स्वप्नात दिसणे हे अशुभ मानले जाते. स्वप्नात घोरपड तुमच्या मागे धावताना दिसली तर तुमचे शत्रू पुन्हा डोक्यावर काढतील असे संकेत आहे.
तर मंडळी, पूर्वीपासूनच शकून अपशकून या गोष्टींना महत्त्व आहे. याचे कारण म्हणजे पूर्वीच्या काळी पशु पक्षी प्राणी त्यांच्यामधील ज्या नैसर्गिक वैशिष्ट्यामुळे काही महत्त्वाचे संकेत देतात, त्याचा फायदा इतर पशुपक्ष्यांना होतो. जीवनचक्रातील महत्त्वाचा हा एक भाग आहे संकेतांचा. त्याच्यामुळे शकून अपशकून किंवा विविध प्रकारचे संकेत याबद्दलची जी माहिती पुढील पिढीला व्हावी म्हणजे ज्ञान, मनोरंजन आणि माहितीसाठी हा व्हिडिओ मित्रांनो बनवलेला आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.